डोळ्यांना न दिसणारा व्हायरस तुम्हाला मारू शकतो यावर मात्र प्रत्येकांचा विश्वास असेल तर डोळ्यांना न दिसणारा भगवंत तुम्हाला वाचूही शकतो यावर सुद्धा विश्वास ठेवायला हरकत नाही. मित्रांनो, असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो. पदरी अपयश आले की कोणीही फारसे संबंध ठेवत नसतो. जर का यशस्वी तुम्ही झाला तर नसलेली नातीसुद्धा बोलती होऊन जातात. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतील, पण दुर्गुणांवर चर्चा सुरू झाली की मुखे बोलू लागतात. म्हणून मित्रांनो, तुम्ही नेहमी भगवंतांच्या भक्तीत राहा, भगवंतांचे नाम घ्या, त्यातच तुम्हाला भरपूर जास्त समाधान मिळून जाईल. आणि असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्हाला नक्कीच मिळून जातील. तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा आणि संदेशाला देखील लाईक करून ठेवा. मोत्यांना तर सवयच असते विखुरण्याची, पण धाग्याला सवय असते सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची. कधीतरी धागा बनून तुम्ही बघा, आयुष्य सुंदर वाटेल आणि सुंदर बनूनही जाईल. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करत असतात. मोकळेपणानं आपण त्यांना आपली सुख दुःख सांगून टाकतो आणि त्याच लोकांकडून त्यांचा प्रत्यक्ष गावभर प्रत्यक्ष बोभाटा होत असतो. या गोष्टी आपण प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायच्या आहेत. नक्कीच चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेणं चुकीचं आहे आणि तुम्ही चांगल्या माणसांची परीक्षा घेऊ नका, कारण ते नक्की पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालत असता तेव्हा ते तुटले जात नसतात, तर ते निष्ठून शांतपणे निघून जातात तुमच्या आयुष्यातून. नक्कीच या गोष्टी आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायच्या आहे. नक्कीच जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर आपली माणसे मागे राहतात आणि हरलो तर आपली माणसं आपल्याला नक्की सोडून जातात, हे मात्र नक्कीच खरे. मनात प्रश्न होता, वजन वाढल्यावर काय करायचं? उत्तर आलं, शरीराचं वाढलं तर व्यायाम, मनाचं वाढलं तर नक्कीच भगवंतांचे ध्यान करायचं. हेच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. सुखी राहायला फार खर्च नसतो, पण आपण खूप सुखात आहो हे इतरांना दाखवायचंच असेल तर यातच बराच खर्च माणसाचा होऊन जातो. दुसऱ्याची विचारपूस ही भावना जरी छोटी वाटत असली तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते, हे मात्र खरे. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य आणि ऐकताना वाक्य या चारही गोष्टी काळजीपूर्वक आचरणात उतरवल्या तर नक्की जीवनात वादळ निर्माण जास्त होत नसतात, हे मात्र अटळ सत्य. मित्रांनो, नेहमी इतरांवर नक्कीच झुकवण्यात आनंद प्रत्यक्ष मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा नक्कीच देण्यात आनंद मानतो त्याचे नाव संस्कार असतात, हे देखील खरे. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी होऊ शकतो. मग प्रत्यक्ष संकट किती मोठे असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि विश्वास कायम ठेवा. आयुष्यात चांगली माणसं प्रत्यक्ष नकळत नक्कीच प्रत्यक्ष मिळतात. तोडणं हा क्षणांचा मात्र खेळ असते आणि नक्कीच आयुष्याचा मेळ देखील असतो, ते म्हणजे जोडणं. म्हणून लक्षात घ्या, प्रत्यक्ष आपल्याकडे जी काही चांगली माणसं आहेत तुम्ही त्यांना जपा, म्हणजे कठीण काळामध्ये ते तुम्हाला नक्कीच जपतील. निसर्गाचा नियम आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते, प्रकाश आला की अंधार निघून जातो, पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्या मनात चांगले विचार आले की मग मात्र वाईट विचार आपोआप निघून जातात. म्हणून तुमच्या मनामध्ये नेहमी तुम्ही चांगले विचार ठेवा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. जर नक्कीच आपले हेतूच शब्द आणि प्रामाणिक असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्यांच्या टीकेला काहीच महत्त्व नसतो. चांगल्या कर्मांची फळे चांगलीच असतात. मुखातून गेलेला प्रत्यक्ष भगवंत आणि नक्कीच निस्वार्थपणे केलेले काम कधी व्यर्थ जात नसते. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही मुखातून भगवंतांचे निस्वार्थ मनाने नाम घ्या आणि नक्कीच नेहमी चांगले काम करा, नक्कीच तुमच्यासाठी लाभदायक गोष्टी आहेत. कुणाला काही देण्यासाठी माणसाची ऐपत कधीच महत्त्वाची नसते, तर मनानं मोठं असायला हवं. आपल्याजवळ काय व किती आहे यानं काहीच फरक पडत नसतो. आपली विचार करण्याची पद्धत व नियत शुद्ध असायला पाहिजे. जर या गोष्टी जर चांगल्या असतील तर खरोखर माणूस आपल्याला मोठा म्हणता येईल. आम्ही प्रत्यक्ष जाऊन येतो हे सांगण्यासाठी घरात मागे कोणीतरी असणं यात केवढा आनंद आणि आधाराची भावना असते हे खरोखर खरे. माणूस हा प्रत्यक्ष बाह्य सौंदर्यपेक्षा अंतर्गातील सौंदर्याने श्रीमंत असला पाहिजे, कारण बाह्य सौंदर्य हे वाढत्या वयाप्रमाणे कमी होत जाते, पण अंतर्गातील सौंदर्य मात्र माणसाला अखेरच्या श्वासापर्यंत माणुसकीने वागायला शिकवत असते. हेच खरं सत्य आणि अटळ सत्य आहे. मित्रांनो, बघता बघता आयुष्यात किती वय आपलं होऊन जातं हे कोणाला समजत नसतं. म्हणून सध्या तुमच्याकडे जोही वेळ आहे तुम्ही तुमचा प्रत्येक वेळ हे भगवंतांच्या नामात घाला. खरोखर हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. ज्या लोकांनी तुम्हाला निराश केले त्यासाठी त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवलो होतो. नक्कीच एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर लावून घेऊ नका, कारण या जगात असा कोणी नाही ज्याला सगळे लोक चांगलं म्हणतात. हे नक्कीच खरे. माणूस दुसऱ्यांची कणभर चूक जगभर पसरण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केविलवाणा प्रत्यक्ष प्रयत्न करत असतो. पण लक्षात घ्या, प्रत्यक्ष वेळ वाईट जेव्हा आपल्यावर येते तेव्हा कोणीच आपलं नसतं, पण भगवंत आपल्या नेहमी सोबत असतात. हे समजण्यासाठी आपल्याला त्यांच्या भक्तीत राहावं लागतं. जपवणं सोपं तर जपणं प्रत्यक्ष कठीण. मग ती नाती असतील किंवा माणसं असतील. हो नाही हे दोन शब्द खूप मोठे आहेत, मात्र लक्षात घ्या ते म्हणजे त्यांच्या अर्थाने दिसायला तर छोटेच आहेत, पण त्यांविषयी विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो उशिरा हो बोलल्यामुळे आणि लवकर नाही बोलल्यामुळे. असं म्हणतात भगवंत प्रत्येक वेळी प्रत्येकाला आशीर्वाद देत असतो. मग लक्षात घ्या, भगवंत त्यांनाच आशीर्वाद देतो जो नेहमी प्रत्यक्ष भगवंतांची भक्ती ही अगदी निस्वार्थ मनाने करतो आणि याहून उलट म्हणजे जो नेहमी चांगले कर्म करतो, नक्कीच त्यांच्या पाठीशी परमेश्वर नेहमी असतो. हीच गोष्ट अगदी खरी आहे आणि अगदी सत्य आहे. कोणतीही नातं टिकवण्यासाठी मनापासून केले जाणारे प्रयत्न हे दिलेल्या वचनापेक्षा जास्त महत्त्वाचे असतात, कारण फक्त आश्वासन देणं आणि प्रत्यक्ष कृती करणं यात खूप फरक असतो, हे मात्र नक्कीच खरे. नजर आणि स्पर्श प्रेमाची ही भावना इतकी सर्वश्रेष्ठ भावना आहे की नुसते शब्द हे कमी पडणारच, हे जाणूनच निसर्गानं प्रत्यक्ष निर्माण केला स्पर्श. म्हणूनच प्रेमाची संगत स्पर्शाशिवाय होत नसते. हीच गोष्ट अगदी खरी आहे आणि अगदी सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन मात्र हे नक्कीच संदेश ऐकावा. चीनी भाषेत अशा प्रत्यक्ष अर्थाची एक म्हण आहे, पक्षी हवेत उडतात तुमच्या डोक्यावरून ही नक्कीच ते पक्षी भराऱ्या मारीत असतात. त्या पक्ष्यांना काही तुम्ही नक्की अडकाव करू शकत नाही, पण तुम्ही एवढी मात्र काळजी घ्यावयास हवी की ते पक्षी तुमच्या डोक्यावर घरटं बांधणार नाही. म्हणजे समस्या त्या प्रत्येकापुढे असतात, परिस्थिती त्या निर्माण करणं, त्या सोडवण्याचा प्रत्यक्ष आटोकाट प्रयत्न करा, पण चिंतेला तुमच्या डोक्यात घर कधीच करू देऊ नका, असा आजच्या म्हणणीचा नक्कीच अर्थ आहे. म्हणून मित्रांनो, कधीच चिंता तुमच्या मनामध्ये घालू नका, अन्यथा त्या चिंता तुमचे आयुष्य नक्कीच संपवून टाकतात. नक्कीच साथ दिल्यावर पडसात येत नसेल तर त्याला संवाद कसा म्हणायचा. शब्दपेक्षा प्रत्यक्ष नजरेला वाचवण्याची सवय मनाला लागली की आपण आपल्या प्रत्यक्ष भावनाप्रती अधिक सतर्क होऊन जातो. माणसाला ओळखण्याची कला अपजत होते आणि मन प्रत्यक्ष खोट्या स्वप्नांच्या मागे पळणाऱ्या जाणीवांना प्रत्यक्ष सहज पूर्णवेळा मिळत असतो, हे मात्र अगदी खरं आणि अगदी सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश मी पुढे नक्कीच ऐका. एक गोष्ट प्रत्येकाने आयुष्यात घ्या, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचेही नाही, कोणाचे मागे वाईट बोलायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही नक्कीच भगवंत आपल्याला कमी पडू देत नसतो आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नसतं. लोकांचे विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसू नका. लक्षात घ्या की जरी तुम्ही प्रत्यक्ष नाराज झाला तर त्याचे दुःख नेहमी तुम्हाला होईल, हे मात्र आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. मित्रांनो, अप्रतिम संदेश आहे. कालच्या पावसात एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं वाऱ्याने अचानक खाली पडलं. दोघंजण शब्द संपल्यासारखं स्तब्ध बसून होते. त्यावेळी चिमणा म्हणाला, सकाळी बोलूयात. चिमणी म्हणाली, हो नक्कीच. रात्र संपायची ते दोघी वाट बघत बसून राहिले. सकाळी स्वच्छ असा प्रकाश पडला. चिमणा मात्र उत्साहाने म्हणाला, निघूया, पुन्हा नव्या प्रत्यक्ष नव्या काड्या आणू. तिच्या डोळ्यात मात्र पाणी आलं. चिमणा म्हणाला, अगं वेडे, पाडणं त्याच्या हातात आहे तर वाढणं आपल्या हातात आहे आणि मदतीची वाट बघायला आपण काय माणसं थोडीच आहो. नक्कीच प्रत्यक्ष लक्षात घ्या, याच पद्धतीने असतं. नक्कीच भगवंत आपल्यासाठी तीच गोष्ट करतो जे आपल्यासाठी योग्य आहे, म्हणून कधीच निराश होऊ नका. चिकूचे बी फळात राहूनही फळ पक्व झालं की त्यातून अलगद बाहेर पडते अगदी स्वच्छपणे. आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात इतकी गुरफटून जाते, फळ पिकले तरी रसातून अलग होत नसते. परिणाम इतकाच, किती जरी तुम्ही जीवनात नक्कीच दुःखी असला तर तुमचे दुःख फक्त भगवंतांना सांगा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्कीच थंडीत कुडकुडत मंदिराबाहेर बसलेल्या भिकाऱ्यांच्या हातावर एक रुपयाचा ढोकळा ठेवलं. भिकारी हळूच म्हणाला, देव तुझं भलं करो. मी म्हटलो, बाबा तुम्ही तर रोज मंदिराच्या दाराशी आहात, देव तुम्हाला दिसला का कधी? आणि कधी देवाकडे तुमचं भलं व्हायला तुम्ही प्रार्थना का नाही करत? तर तो सहज म्हणून गेला, जो माणूस माझ्या या हातावर एक रुपया देईल तोच माझ्यासाठी देव असतोय, बाकी दगडात देव प्रत्यक्ष गवसाला जगात श्रीमंत लोक तर आहेतच की. मी आजही निरुत्तर आहे आणि नक्की सध्या तरी दगडाच्या मूर्त्या सोडून जिवंत माणसात देव शोधा. आणि लक्षात घ्या, भगवंताने सांगून टाकलं आहे की प्रेमळ भक्ता, आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करू नको, आम्ही प्रत्येक ठिकाणी आहे, फक्त तू चांगले कर्म कर, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. हे नक्कीच प्रत्येकाने समजले पाहिजे. सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं, पण सुरुवात कधी करायचं याचं उत्तर सापडत नसतं.
बालपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्धावरती आयुष्याची किंमत कळून जाते. म्हटलं चला सुरुवात करू, स्वतःसाठी जरा जगून बघू, पण कर्तव्याच्या लोढण्यापुढे नंदीबैल हा लागतो झुळू. नक्कीच आता संपेल मग संपेल, जबाबदारीचं ओझं हटेल, उडण्यासाठी माझं आभाळ मी स्वतः तयार करेल. दिवस प्रत्यक्ष असे सरत राहतात, प्रत्यक्ष ऊर्ध्वत्वाकडे झुकत राहतात, नक्कीच बकेट लिस्ट वाढत जातात आणि नक्की वाढता पहिल्या इच्छा प्रत्यक्ष धूसर होऊन जातात. डोळ्यासमोर निर्व आकाश, नक्की हृदयामध्ये सागर, कल्लोष चित्तेवरती व नक्की होडल्या पहुड्या नक्की पहुडल्यावर आयुष्याचा संपतो हिशोब घेऊन काहीच आलो नव्हतो आणि नक्कीच मागे काहीच उरलं नाही. इथलं इथलं नक्की संचित इथे संपलं आणि शून्यामधून शून्य गेलं. हीच गोष्ट प्रत्येकाला पुन्हा समजून जाते. म्हणून लक्षात घ्या, जो सध्या तुमचा क्षण आहे त्या क्षणामध्ये तुम्ही नेहमी आनंदी राहा, नेहमी भगवंतांचे नामस्मरण करा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. असं खूपदा होतं की आपण आपल्या माणसाला प्रत्यक्ष हक्क दाखवण्याचा प्रयत्न करतो. अर्थात माणूस आपला आहे म्हणजे आपला प्रत्यक्ष त्याच्यावर प्रत्यक्ष हक्क आहे असं आपल्याला वाटत असतं. पण लक्षात घ्या, आपण किती जरी चांगले कर्म केलो तर नक्कीच आपल्याला त्या चांगल्या फळाचे कर्माचे फळ नक्कीच भगवंत देत असतो. फक्त ठेवावा लागतो तो म्हणजे संयम. प्रत्येक अस्वस्थ माणसाने थोडं आड डोकावून पाहावं, जिथं त्याला एक अतृप्त जीव एरझारा नक्की घालताना सापडेल. माणूस लहान असो मोठा असो, त्याला जे काही हवं आहे ते मिळत नसल्याची नक्कीच नांगी सारखी डंख करीत असतो. जी काही आपली पात्रता आहे त्यानुसार आपल्याला जे हवं आहे ते मिळत नाही आहे, ही भावना त्याला छळत असते. ही भावना शांतपणे जगू देत नाही. प्रत्येक छोट्या मोठ्या औद्रा नक्की औदासिन्यामागे एक सुप्त अहंकार असतो आणि जोपर्यंत असा अहंकाराचा प्रत्यक्ष जागता पहारा आहे तोपर्यंत कोणाच्याही आशीर्वादाने कोणती शांती मिळणार? नक्कीच मित्रांनो, म्हणून तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, जर तुम्हाला शांती हवी असेल तर तुम्ही नेहमी भगवंतांच्या नामात राहा, नक्कीच तुम्हाला शांती मिळून जाईल. ही गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य आहे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर नक्कीच धन्यवाद. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात घ्या, जर तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करीत असाल तर खरोखर भगवंत तुमच्या नेहमी सोबत असतील. फक्त तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास मात्र नक्की जास्त ठेवायचा आहे. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा. तुमच्या चरणी मस्तक ठेविले, मिळाली सुखाची सावली. नक्कीच बाळूमामा तुम्हीच आमची गुरुमाऊली असं कमेंटमध्ये नक्कीच टाईप करा. नक्कीच मित्रांनो, भगवंत म्हणतात प्रयत्न करत राहा, एक ना एक दिवस यश नक्कीच मिळेल. लक्षात घ्या, यश मिळत नाही या चिंतेत राहण्यापेक्षा तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न नक्कीच केल्यानंतर भगवंत आपल्याला यश देत असतो. फक्त ठेवावं लागतात आपल्याला ते म्हणजे संयम. नक्कीच तुम्ही ते संयम ठेवा आणि भगवंतांवरती जास्त विश्वास ठेवा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. धन्यवाद.